पंढरीच्या पांडुरंगा बेगी बेगी धाव. देवाना 22 अवतार घेतले. त्या 22 अवताराच्या कथा या भागवत कथेमध्ये किती अनंत आहे. देव तर अनंत अवतार घेतो. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दीना लागी उद्धरणे. अनंत अवतार घेतले. 1, 2, 3, किती अनंत. काळा गोरा खुजा ठेंगणा लहान मोठा असे अनंत अवतार घेतले. एक नाही, दोन नाही, तीन नाही, अनंत अनंत अवतार. नाही काळा गोरा खुजा की ठेंगणा. किती अवतार घेतले? 22. प्रकार 6 आहेत अवताराचे, पण 22 अवतार आहेत. भृगु संहितेमध्ये 6 प्रकार सांगितले. अंश, अंशात्मक, कला, आवेश, पूर्ण आणि पूर्णोत्तम. त्याच्यापैकी पूर्ण आणि पूर्णोत्तमामध्ये 2 मोडतात, राम आणि कृष्ण, आणि बाकीचे 4 बाकीचे अवतार हे 4 प्रकारामध्ये मोडतात. 20 अवतार. कोणते 22 अवतार आहेत? नावं सांगतोय का? पहिला अवतार घेतला प्रथम आद्यस्तु महतो सर्गो गुणमैषम्यमात्मनः षोडश कला, षोडश कलायुक्त भगवंताना अवतार घेतला. प्रथम अवतार सनक सनंदन सनकुमार आणि सनसुजय यांचा पहिला अवतार घेतला. देवाकडे तपश्चर्या केली, देवाकडे मागणं मागितलं, आम्हाला कधी मोठं करू नका म्हणून. सनकादिक ऋषी हे पहिले जसेचे तसेच बालक अजूनही आहेत, म्हणून याला सनकादिक ऋषी म्हणतात. दुसरा अवतार घेतला वराचा, तिसरा अवतार घेतला नारदाचा, चौथा अवतार घेतला नरनारायणाचा, पाचवा अवतार घेतला कपिल महामुनीचा, सहावा अवतार घेतला यज्ञनारायणाचा, सातवा अवतार घेतला दत्तात्रयाचा, आठवा अवतार घेतला ऋषभदेवाचा, नववा अवतार घेतला पृथ्वीराजाचा, दहावा अवतार घेतला मत्स्य अवतार, 11वा कुर्मा अवतार, 12वा धन्वंतरी अवतार, 13वा मोहिनी राज अवतार, 14वा नरसिंह अवतार, 15वा वामनजी महाराजांचा अवतार, 16वा परशुराम अवतार, 17वा व्यासांचा अवतार, 18वा प्रभू रामचंद्राचा अवतार, 19वा बलराम अवतार, 20वा कृष्ण अवतार, 21वा बौद्ध अवतार देव घेणार आणि 22वा बौद्ध अवतार भगवंताने 21वा घेतला, 22वा देव कल्की अवतार घेणार. अशा 22 अवतारांच्या कथा या ग्रंथात आहे. म्हणून सांगितलं तुम्ही त्या कथा ऐका. असे 22 अवतार आहेत. त्या अवताराचं वर्णन केलेलं आहे, त्या अवताराचे प्रकार सांगितलेले आहेत. पण ते अवतार चरित्र वर्णन एवढं विस्तार केला कोणी अवताराचा? तो विस्तार महर्षी व्यासांना केला. कस्मिन युगे प्रवर्तेयम केन हेतुनाहा भगवान व्यासो केन हेतुना, कोणत्या हेतून व्यासजी महाराजांनी कोणत्या युगात कथा निर्माण केली? 4 प्रकारचे युग आहेत. पहिलं युग सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार आणि कली. या कलीच्या आधी आणि द्वापार युगाच्या शेवटी एक महान श्रीकृष्ण द्वैपायन व्यास महान श्रेष्ठ आहे. त्या व्यासांचा मुलगा त्यांना सोडून गेला. का सोडून गेला, का सोडावा लागला, याचं कारण पाराशर ऋषीचे पुत्र व्यास, व्यासांचा पुत्र त्यांचं नाव शुकदेव. व्यासांना संतती होत नव्हती म्हणून व्यास दुःखी होते. यज्ञ करायला बसले. घृताची नावाची देवांगना समोरून गेली. त्या घृताची देवांगनाला पाहिलं, मनात कामवासना निर्माण झाली. आई जगदंबेचा दृष्टांत झाला आणि व्यासांना सांगितलं, व्यासा तुम्हाला असा पुत्र होईल जो आयोनी संभव असेल, कोणत्या खाणीतून त्याला दुःख भोगायची गरज पडणार नाही, असा पुत्र होईल. व्यासांचं वीर्य खाली पडलं. ते वीर्य एका आरणीमध्ये पडलं. आरणी म्हणजे यज्ञ अग्नी तयार करण्याकरता जे लाकडाचे दोन साधनं वापरतात त्याचं नाव आरणी आणि मंथा. खाली आरणी असते ठेवायची जागा आणि वर मंथा असतो. त्या आरणीच्या तीर्थामध्ये त्या गोळ्यामध्ये जे छिद्र पडलेलं असतं त्याच्यामध्ये तो वीर्य पडलं. घृताची देवांगनाने मैनेचं रूप घेतलं, ते वीर्य आपल्या शरीरात स्थापन केलं आणि त्याच्यातून पुत्र झाला एक पोपट. मैनेपासून जन्माला येतो, त्याचं नाव पोपट शुक. म्हणून त्या शुकाला पोपटाचं रूप भेटलं, म्हणून पोपटाला नाव पडलं शुक. तेव्हापासून पोपटाला शुक म्हणतात. असंही शुक आहे. तर ते महादेव पार्वतीला बरोबर घेतलं होतं. महादेवानं पार्वतीला ज्ञान द्यायला लागले आणि पार्वती ऐकत असताना पार्वतीला समाधी लागली. कथा ऐकत असताना पार्वतीला काय लागली? समाधी. आमच्या पार्वती आईला झोपा लागत आहे, तो भाग वेगळा. कैकईला झोप येऊ नये म्हणून त्या भागवतात तंबाखू खात्यात. कैकईला झोप येऊ नये म्हणून एकमेकाला गप्पा आणत असतात. कैकईला झोप येऊ नये म्हणून डोळ्याला पाणी आणत असतात. कैकईला झोप येऊ नये म्हणून एखादा मुरकुलचा पुडा जवळ ठेवतात, चाऊमिनचा. झोप यायसारखी यायला लागली की हळूच उचलायचा आणि तोंडात टाकायचा. तोंडाला चव लागत नाही, ती कथा बी होती मग झोप बी येते. तो भाग वेगळा. पार्वतीला समाधी लागली. पार्वतीला समाधी लागली. महादेवानं कथा पूर्ण सांगितली, पण जवळ पोपट ऐकत होत. ते ऐकत असताना ती कथा ऐकत ऐकत पोपटाच्या सगळी कानावर पडली. हातात त्रिशूळ घेतलं आणि पोपटाला फेकून मारलं. पोपट पडत त्रिशूळ माग, पोपट पडत त्रिशूळ माग, पळता पळता जेच का ती लागला असा बाण त्रिशूळ, पार्वती व्यासांची पत्नी तपश्चर्या करत होत्या. तपश्चर्या करता करता त्यांच्या मुखात शिरले. 12 वर्ष आईच्या पोटात तप केले. 12 वर्ष. आणि 12 वर्षानंतर मुलगा जन्माला आला. जसा जन्माला आला तसंच पळत सुटला. ब्राह्मणाचं पोर एका खेळासी भ्याल, ते 12 वर्ष लपाल रे, कापत कापत बाहेर आल, ते नागवेच पळून गेलं रे. ऐक खेळिया तुझ सांगतो जाणून खेळ खेळ रे, ऐक खेळिया तुझ सांगतो जाणून खेळ खेळ रे.
खेळिया तुझ सांगतो जाणून खेळ खेळिया रे, ऐक खेळिया तुझ सांगतो जाणून खेळ खेळिया रे.
खेळिया माझी हनुम्या शहाणा, न पडे काम गुंथी रे. कामची नाही मग क्रोधची कैसा, मग कैसे भांडण रे. हनुमानजी म्हणतात मी खेळातच नाही पडलो. या कोणता खेळ बरं? जन्म आणि मरण हे संसाराचा खेळ, याच्यामध्ये पडलाच नाही मारुतीला. आणि आम्ही हे सेव खेळ खेळायला जाताना मारुतीला वाकडं लावून जाऊ, दाखवून जाऊ. नवरदेव हळदीला चालल्यावर कोणाच्या पाया पडतो? बोला. मारुतीच्या. म्हणजे मारुतीला वाकडं लावून जातो. होय, मारुतीला म्हणत असतो, बैस मारुती तू एकटाच, मी चाललो आता. होय, तुमचं शिंदे जात नाही ना? शिंदे भाऊ, मारुतीला कसा जातो? तो नवरदेव एका दिवसाचा देव वाकडं लावून जातो. तो म्हणतो तू बैस एकटाच, मी चाललो टाली आणायला. मारुतीला मनातली म्हणत म्हणतो, तू नुसतं टालीच आण, तो काय बेजारी मी पाहणार आहे. आणि ह्यो टाली आणतो किती बेजार होतो ते मारुती अख्खं पाहतो. किती आदळतो, किती रटे घटे पडते. बऱ्याच टाल्यावाले बेजार आहेत, करते काय? होय, नुसतं मुडकाचं कामच नाही राहिलं आता. हे सगळ्या गोष्टी लागतात, या सगळ्या गोष्टी त्रासदायक. मी का सांगत होतो तुम्हाला, ह्या खेळाला मारुती रायानं कधी स्पर्श केला नाही, म्हणून आम्ही या खेळात पडलो. त्या खेळाचं वर्णन केलं. खेळ्या माझी हनुम्या शहाणा, न पडे काम गुंथी रे. या खेळात पडलाच नाही तो. आम्ही या खेळात एवढे रापलो, अरे अरे विचार, लोणचं तर कमी मुरत तितके मुरलं, पण अजून निठोबा लागाय ना, अजून सोय आहे सगळी ब्यादा. कधीतरी निठोबा लागायचा आमच्या संसारात देव जाणे गवऱ्या गांगाला जाऊस तर. पहा तुम्ही निठोबा आहे का? म्हातारा 60-65 वर्षाचं जरी झालं ना तरी म्हातारी म्हणतीच एकदा तरी, अजून आमच्या म्हाताऱ्याला काही कळत नाही, आता याला खेळायचं केव्हा, कसा निठोबा लागायचा आपण. या तुमच्या खुणा तुम्हाला तेव्हाच पटत आहेत, उगा हसत नाही तुम्ही. फार अवघड आहे महाराज हे खेळ. अरे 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 विचार, या खेळाचं वर्णनच तसं आहे. म्हणून या संसाराच्या खेळाला कंटाळले नको. एकदा तरी मावशी म्हणतेच दिवसातून आपल्या मालकाला, तुम्हाला उग काही कळत, त्याला कळत होतं म्हणून ही मावशी घरात आली महाराज. त्याला कळत नसतं त्याला बायको कोण दिली असती आणि हे चक्रीवादळ कस काय घरात शिरलं असत. होय त्या काळी महाराज सगळीकडे तसंच आहे महाराज. इथं किती चबला चांगला वाजला तरी घरी गेल्यावर एकदा तरी ऐकावंच लागत बायकोच. हा तुमचं सोडा, आमचं सुद्धा तेच आहे. अख्ख्या महाराष्ट्राला महाराज जर ज्ञान वाटीत असला आणि घरी गेला तर एकदा तरी ऐकावंच लागत, तुम्हाला काही कळत नाही. हे मेवण्या सोबत आहे, त्याला विचारा, हे मेवण्याचं नातं आहे त्याला, त्यांची बहीण किती खतरनाक आहे. हातच्या काकणाला आरसा कशाला, हे सगळ्या गोष्टी एकदा तरी प्रत्येकाला ऐकावंच लागतं ह्या गोष्टी. पण संसारातलं तिथंच टाकत जा, परमार्थातलं मात्र चिंतन करत असताना लक्षात घेत जा. शुकदेव पुढं चालले, व्यासमुनी मागे पळतायत. शुका संसार करा आणि मग परमार्थ करा. या संसारात काही खरं नाही. संसार करा आणि परमार्थ करा. शुकदेव पुढे पळतात, व्यासमुनी मागे पळतात. पळता पळता एक सुंदर प्रकारचं सरोवर लागलं. त्या सरोवरात देवांगना स्नान करतायत. त्या स्नान करता करता त्या नग्न होत्या, त्या सगळ्या वर आल्या. व्यासमुनी समोरून गेले, व्यासांना पाहिजे ते शुकदेव समोरून गेले. त्यांना काहीच वाटलं नाही, स्त्रिया नाही पुरुष नाही, शुकदेवाला काहीच फरक पडत नाही.
ज्याच्या अंतकरणात वृत्ती परमार्थिक आहे त्याला काहीच वाटत नाही. आज आमच्या वारीमध्ये अनेक माता माऊल्या असतात आणि वारीमध्ये पुरुष मंडळी असतात, पण ज्यावेळेस ते नातं असतं ना, ते एका मातेचं, एका पुत्राचं, एका बहिणीचं आणि भावाचं, कोणाच्याच मनात विषय वासना काम वासना येऊ नये आणि तिथे येताही कामा नये, अजिबात नाही. परिस्थिती ती आहे. जन नोहे हा अवघा जनार्दन. जनार्दन वृत्ती ही कुठं कुठं आम्हाला असावीच लागते. आणि ती जनार्दन वृत्ती कोणाची होती? ती जनार्दन वृत्ती होती या शुकदेवाची. शुकदेवाला जगच नाही दिसत, शुकदेवाला हे जग ब्रह्म दिसत आहे. त्याच्यामुळे स्त्री पुरुष हा भेदच नाही. नजरेत भेद असतो, समाजात भेद नाही. चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होते, व्याघ्र न खाती सर्पतया. अंतकरणात काही भेदच नाही. समोरून देवांगना येतात, व्यास मुनी आले की पटकन वस्त्र नेसतायत. व्यासांच्या जवळ आले, व्यासांना नमस्कार केला. व्यास मानले, माझा तरुण लग्नाच्या वयाचा 12 वर्षाचा मुलगा तुमच्या समोरून गेला, तुम्ही त्याला लाजल्याने तर मला म्हाताऱ्याला कोण लाजलात? म्हणजे तुम्ही कपडे आधी परिधान केले नव्हते ना आता केले. त्यावेळेस त्या म्हणतात, याच्यात एक अडचण आहे का? कारण तुमच्या जवळची वासना अजून शिल्लक आहे आणि त्याची वासनाच मेलेली आहे, म्हणून लाजावं तुम्हाला नाही, लाजावं तुमच्यातल्या वासनेला लागलं. लक्षात घ्या, जोपर्यंत स्त्री पुरुषाचा भेद, ती वासना तुमच्या जवळ आहे. शरीरानं माणसानं म्हातारं हो किंवा नाही व्हावं, पण परमार्थात आल्यानंतर वासना जरूर म्हातारी करावी आणि ही विषयाची वासना म्हातारी व्हावी. ज्याची म्हातारी विषयाची वासना झाली त्याला परमार्थाची वासना तरुण होत असते. म्हणून तर या परमार्थात आल्यावर म्हातारे सुद्धा परमार्थात तरुण होतात आणि नाचतात. गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाची आनंदे आवडीने. परमार्थात आनंद वाटावा, परमार्थात समाधान आहे, हे तर वर्णन आहे महाराज. वासना वासनात वासुदेवस्य वासित भुवनत्रया. व्यासजी महाराज आपल्या श्यामाप्राश नावाच्या आश्रमात दुःख करता आले. नारद शुकदेव पुढे निघून गेले. नारदाचं आगमन झालं. व्यासांना नारदाला पाहिलं आणि नारदानं डोक्यावर हात ठेवला. पाराशर्य महाभाग वदतो कशिदात्मन परितुष्यति शारीर आत्मा मानस एव वा. शरीरानं आणि मनानं तुम्ही थकलेले दिसता, एवढा थकवा तुम्हाला का आला? त्यांनी सांगितलं, हा थकवा येण्याचं कारण माझा पुत्र मला सोडून गेला.
माझा मुलगा सोडून गेला म्हणून मी दुःखी आहे. तो सोडून गेलेला मुलगा तुम्हाला पुन्हा कधी भेटेल, तो भेटला पाहिजे, त्याच्याकरता मी आकर्षित आहे. ते म्हणले मुलगा भेटेल, पण तुम्ही एक काम करा, त्या मुलाच्या मागे जाण्यापेक्षा तुम्ही भगवत चिंतन करा, त्याचं चरित्र गा, त्याच्याशिवाय तुम्हाला समाधान मिळणार नाही. त्याच्याचमुळे साधू संतांना पहिल्यापासून सांगितलंय, ज्याला समाधान पाहिजे, ज्याला आनंद पाहिजे, त्याने या कथेत येऊन बसा, त्याच्याशिवाय समाधान नाही. सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा,
नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा.
तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुख झालो सर्वालंकार, सर्व सुख झालो सर्वालंकार.
तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुख झालो सर्व अलंकार, सर्व सुख झालो सर्व अलंकार.
आनंद निर्भर दुल्लत सो आनंदे, आनंदे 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 आनंदे
आनंद निर्भय डुलता स्वानंदे. आनंद निर्भय डुलता
आनंदे निर्भर डुलत सो. आनंदानं तुम्हाला नाचायचं असेल, डुलायचं असेल तर या भागवत कथेशिवाय आनंद नाही. आणि जगामध्ये भागवत कथेला फार मोठी किंमत आहे. ऐका, नारदजी महाराजांना 4 श्लोकात भागवत कथा ऐकून घेतली नारदाकडून. अहमेवा समेवाग्रे नांदे सत्वरं पश्चादमेदे तस्य योनशेषेत सोस्मे वृतेर्थमेत प्रतीत न प्रतीत चात्मनि तद्विद्यादात्मनो माया यथा भासो यथा तमः. आदी करून 4 श्लोक आहेत. त्या 4 श्लोकामध्ये भागवत कथा ऐकली. त्याचा अर्थ आहे उत्पत्ती, स्थिती, लय, पंचमहाभूत, सप्त आवरण आणि सप्त धातू, सप्त विषय, या सगळ्या गोष्टीचं स्वरूप जे आहे ते भगवान आहे. या जीवनामध्ये देवाने या सगळ्या गोष्टी तयार केल्या. अशा विश्वरचना करणारा पंचमहाभूताचा स्वामी भगवान परमात्मा, त्याचं तुम्ही वर्णन करा. मग त्या देवाचं विश्वात्मक परमात्माचं चरित्र व्यासजी महाराजांना गायलं, मग त्याचे चरित्र लीला गायलं. 18,000 श्लोक निर्माण केले. त्याच्यामध्ये कृष्णकथा, रामकथा, त्या रामाच्या कृष्णाच्या चरित्राचं वर्णन केलेलं आहे. पण नारदाला प्रश्न विचारला व्यासानं, नारदा तुम्ही नारद झाले, हे तुमचं काय पुण्य केलं होतं तुम्ही म्हणून नारद म्हणून जन्माला आला? ऐका, नारदानं काय पुण्य केलं तर त्याच्यामुळे ते नारद झाले. जगामध्ये संत पूजा करा, तुम्ही संत व्हाल. देवाची सेवा केली तर देवाची कृपा होते, पण संतांची कृपा केली तर संत होता येत. देव म्हणजे परीस आहे, देव म्हणजे परीस आहे आणि आपण म्हणजे लोखंड आहे. लोखंड परिसापाशी गेलं तर काय होतं? सोनं होतं.